हाय नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर आलो आत्ताशी घरी मित्रांनो. तर बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ परत चालला आहे आपला. दीक्षा आमची बघा इथं बसली बाई. आता तिला कसे आहात कसे नाही नक्की सांगा, कारण बऱ्याच दिवसांनी आपली गाठ भेट नाही, काय नाही काय नाही. महिना 15-20 दिवस झालं, महिनाभर झालं ब्लॉग नाही बनवले, काय नाही मी. तर कसे आहात? मस्त आहात? नक्की मस्त असाल. तर आजचा विषय आहे व्हिडिओ बनवण्याचा, आमच्या दीक्षाला लागली भूक, आहे का नाही? हे बघा, आमच्या दीक्षाला लागली भूक मित्रांनो. तर तिला आता वडापाव नाही तर काय रे बिर्याणी खायची मित्रांनो. तिला बिर्याणी पार्सल आणली आम्ही. हो ऐक, तर तिला बिर्याणी पार्सल आणलेली मित्रांनो आम्ही. हे बघा, हे बघा मित्रांनो, पार्सल आणली तिला. तिला आता खायची. खाली बसती नको, राहू दे. हे गोड दही देऊ का? हे दही, दही एक हे असं गोड देऊ ते द्यायचं. हो हो ती कशी द्यायचं का? हां द्यायचं दही. हां हे बघा मित्रांनो, अशी बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी. तर हिला खायची. तर चला मग आपण तिला भरवायचा कार्यक्रम करूया आता. खायचे ना? चला तर मित्रांनो, प्लीज आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईबर करा. नवीन कोणी असतील तर नक्की आमच्या दीक्षाला मरासाठी. ताट आणू का? ताटात म्हणजे मसाला हे करता येईल बाजूला, तर आपण ताट आणू एक, कारण ताटात तिला खाता येईल बरोबर. आपण ताट घेऊ, ताट घेतलं. खालीच बसती बाळा, खाता येईल बरोबर. म्हणजे बसती खाली, ये. वरती नाही चालता ना. मी घेतो घेतो मी ये.
हे मसाला खाली असतो ना बाळा, त्याच्यामुळं काय होतंय. थांब जरा, त्याच्यात आहे का बघू ते काय नाही का. ते दोनच पीस दिलेत त्याने, तरी म्हणलं विचार बघ.
हे पा.
दोनच पीस दिलेत त्याने. चिकन खायचे दोनच पीस आहेत. उद्या आपण लय मटण आणू उद्या. बघा मित्रांनो, दोनच पीस दिलेत त्या माणसाने. किती कडू माणूस आहे असं नाही का नाही? <laughs> हा? आता पूर्ण भूक लागली होती म्हणून घेतली इमर्जन्सी आम्ही. काय करणार? तर बघा खायला लागली. तर या मित्रांनो बिर्याणी खायला दीक्षा संघ. तर कसा वाटला आमचा बिर्याणी बेत खायचा दीक्षाने, तो कमेंट करून सांगा मित्रांनो. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ नाही आहे आमचा बापल्याकांचा, आहे का नाही? हा म्हणती बघा ती पण. पुढं सरक की जरा, ते नको खाऊ, टाकायच्यात ह्याच्यात टाक. पुढं सरक, पुढं सरक अजून. हां बस. काय हां मट्टा वय. चला तर मित्रांनो, मी आता तिला बिर्याणी चारून घालतो. तोपर्यंत तुम्ही थांबा, दुसरा व्हिडिओ बघा. दुसरा ब्लॉग होणारच आहे आपला नंतर त्याला. आपण तोपर्यंत हिला भरून घेऊ पटापटा. तर झाला मित्रांनो तिचा बिर्याणी भात खाऊन आहे का नाही, झाला ना? आता त्या अभ्यासाला बसली आता बघा. तर बघा, तिचा अभ्यास चालूच आहे आपला, नेहमीप्रमाणे चालू आहे अभ्यास तिचा. तर चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा. आता आपण बाहेरचे पण व्हिडिओ नक्की काढणार आहोत. तर सगळ्यांना शुभरात्र, गुड नाईट. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर बाळा. चला बाय बाय.